नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या आजच्या मुख्य बातमीकडे वळूया. मित्रांनो, आजची आपली मुख्य बातमी आहे तर आनंदाची बातमी. आजची आनंदाची बातमी, कर्मचारी व पेन्शन धारकांसाठी सेवानिवृत्ती बाबत नवे आदेश, नवीन आदेश निर्गमित, दिनांक 7 नोव्हेंबर 2025. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी सरकारकडून प्राप्त. सरकारने केले नवीन आदेश जारी. आता कर्मचाऱ्यांना आणि पेन्शन धारकांना मिळणार मोठा दिलासा. सेवानिवृत्ती बाबत सरकारचे नवीन आदेश निर्गमित. कर्मचाऱ्यांसाठी व पेन्शन धारकांसाठी सरकारने केले नवीन आदेश निर्गमित केले आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर करूया आजच्या आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू असणाऱ्या रिटायरमेंट नियमामध्ये नुकताच एक महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीविषयी असलेल्या दीर्घकालीन संभ्रम आता दूर नवीन आदेशामुळे झाला आहे. केंद्र सरकारने केंद्रीय सिव्हिल सेवा नियम 2021 म्हणजेच सेंट्रल सिव्हिल सर्व्हिस रूल 2021 अंतर्गत स्पष्टपणे आदेश दिले आहे किंवा स्पष्ट केले आहे की कर्मचाऱ्यांना निवृत्तीचा, राजीनाम्याचा किंवा मृत्यूचा दिवस हा सेवाकाळचा शेवटचा दिवस गणला जाईल. सदर निवेदनानुसार कर्मचारी आणि पेन्शनधारक कल्याण विभागाने म्हणजेच डिपार्टमेंटने, Department of Pension and Pensioners Welfare या विभागाने स्पष्टपणे नवीन आदेश जारी केले आहेत आणि हे आदेश कर्मचाऱ्यांना सेवेतून काढून टाकणे, सेवानिवृत्ती किंवा स्वइच्छा निवृत्ती किंवा मृत्यू झाल्यास तो संबंधित दिवस त्याच्या सेवा गणनेतील अंतिम दिवस म्हणून पेन्शनची गणना करण्यासाठी अंतिम दिवस म्हणून गणला जाईल. त्यानंतर हा महत्त्वाच्या आदेशामुळे थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या पेन्शन व ग्रॅज्युएटी गणनेवर होणार आहे. यापूर्वी अनेकदा कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये याबाबत मोठा संभ्रम होता. निवृत्ती किंवा मृत्यू झालेला दिवस सेवेत गणला जाईल का, हा महत्त्वाचा प्रश्न कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना पडलेला यक्ष प्रश्न होता. आता सरकारने स्पष्ट केले आहे की तो दिवस गणला जाईल आणि त्यामुळे त्याचाही विचार पेन्शन गणनेत केला जाईल. जर एखादा कर्मचारी निवृत्त किंवा मृत्यू पूर्वी रजेवर असेल आणि निलंबित अवस्थेत असेल तर त्याच्या कालावधीचा स्वतंत्र विचार केला जाईल. म्हणजेच रजा किंवा निलंबनाच्या कालावधीचा हा स्वतंत्रपणे सेवा काळ म्हणून गणला जाईल आणि त्याचा हिशोब तदनुसार. म्हणूनच सरकार आणि कर्मचारी आणि पेन्शन धारकांच्या पुढे निर्माण पडलेला प्रश्न सोडवण्यासाठी नवीन आदेश सरकारने निर्गमित करून कर्मचाऱ्यांना दिलासा दिला आहे आणि हे धोरण स्पष्ट करून निर्गमित करून हा आदेश कार्यान्वित केला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस तो व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.